S T I दोन हजार बावीसचा नुकताच अंतिम निकाल लागलेला आहे, त्याला आपण रेकमेंडेशन लिस्ट म्हणतो. या लिस्टचं अनालिसिस मी तुमच्या समोर करतोय. या लिस्टमधून आपल्याला समजून घ्यायचं की कॅटेगरीनुसार Topper चे मार्क्स काय आहे, समांतर आरक्षणानुसार किती मार्क्स पडलेले आहे, जसं की माझी तुम्हाला फिमेल असेल, स्पोर्ट कॅटेगरी असेल किंवा अनाथ कॅटेगरी असेल त्यांना किती मार्क्स पडलेले आहे, किंवा त्या त्या कॅटेगरीनुसार महाराष्ट्रात आलेला Topper कोण आहे, इव्हन ऑल सगळ्याचमध्ये Topper कोण आहे, किती मार्क्स त्याला पडलेले आहे, किती मार्क्स पडले तर Topper येऊ शकतो, ह्या सगळ्या बाबींचा थोडासा उहापोह या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. जसं की तुमच्यासमोर प्रश्न आहे, महाराष्ट्राला Topper कोण, कॅटेगरीनुसार Topper कोण, कट ऑफ किती लागलाय, किती मार्कांचा विद्यार्थी पास झालाय, फायनल मेरिटमध्ये आलेला आहे, ओपनच्या जागा किती भरल्या गेल्या, जागा होत्या किती, भरल्या किती, त्या कुणी भरलेल्या आहे, इतर कॅटेगरीचे विद्यार्थी ओपनमध्ये आलेले आहेत का, आणि कॅटेगरीमधून इतके उमेदवार निवडले गेलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी दोन हजार चोवीस साठी या महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे गट ब आणि गट क ची. याची जर आपण तयारी करत असाल किंवा आपल्यासारखे अनेक विद्यार्थी तयारी करत असाल त्यांना सांगावं, इग्नाइट अकॅडमी ही बॅच चालू केली, बॅच ही तिसरी बॅच आहे अर्जुन बॅच थ्री पॉईंट ओ ची, फक्त सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. लगेच इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा खालच्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. हा कट ऑफ थोडक्यात तुमच्या समोर मी ठेवला आहे. हा कट ऑफ बघा, ओपनचा जर आपण कट ऑफ बघितला, ओपन जनरलचा कट ऑफ बघा, ओपन जनरलचा कट ऑफ लागला आहे दोनशे शहात्तर पॉईंट पन्नास, म्हणजे ज्या विद्यार्थ्याला दोनशे शहात्तर पॉईंट पन्नास मार्क आहे, आउट ऑफ किती आहे बरं, हा कट ऑफ आउट ऑफ लागलाय चार चारशे रु चारशे आउट ऑफ किती आहे चारशे, सॉरी आउट ऑफ चारशे हा कट ऑफ आहे. आउट ऑफ चारशे पैकी दोनशे शहात्तर पॉईंट पन्नास ओपनचा सिलेक्टेड आहे, फिमेलचा दोनशे साठचा सिलेक्टेड आहे, स्पोर्ट कॅन्डिडेट दोनशे पंचावन्न पॉईंट पन्नास सिलेक्टेड आहे. एस सी कॅटेगरी आपण जर बघितली तर एस सी मध्ये जनरलचा कट ऑफ दोनशे अठ्ठेचाळीस, फिमेलचा दोनशे तेहतीस आहे. एस टी कॅटेगरीमध्ये जनरलचा दोनशे सत्तावीस. आता इथे थोडंसं लक्षात घ्यायचं मला, बघा हे आहे ओपन जनरल आणि हे आहे एस सी जनरल, दोनशे शहात्तर आणि दोनशे अठ्ठेचाळीस म्हणजे जवळपास सव्वीस अठ्ठावीस मार्कांचा फरक आहे. किती? अठ्ठावीस मार्कांचा ओपन जनरल आणि एस सी जनरलमध्ये. ओपन फिमेल दोनशे साठ आहे ओपन फिमेल आणि एस सी फिमेल दोनशे तेहतीस, इथे सुद्धा जवळपास तीस म्हणजे सत्तावीस मार्कांचा इथे फरक आहे. बघा इथे लक्षात फरक आहे. त्यानंतर स्पोर्ट एस टी जनरल दोनशे सत्तावीस आहे. या कॅटेगरीनुसार आपण जर बघितलं सगळ्यात कमी कॅटेगरी जनरलचा कट ऑफ जो लागतो तो एस टी दोनशे सत्तावीस, किती पैकी लागला दोनशे शहात्तर हायेस्ट आहे, दोनशे ते सत्तावीसच्या पेक्षा खाली लागला आहे. त्यानंतर एस टी फिमेल दोनशे अकरा, फिमेलमध्ये सगळ्यात कमी कट ऑफ लागतो दोनशे अकराचा एस टीचाच, बरोबर. त्यानंतर डी टी एचा कट ऑफ जनरलचा दोनशे चौसष्ट आहे, एन टी बी जनरल दोनशे बासष्ट आहे, फिमेल दोनशे एकोणसाठ आहे. एन टीचं जर आपण लक्षात घेतलं, ओपन ओपनपेक्षा खालोखाली एन टीच्या जागा आहेत बघा, दोनशे बासष्ट दोनशे एकोणसाठ म्हणजे एन टीच्या जागा आहेत सगळ्या या. ओके, त्यानंतर एस बी सीला जागा नव्हत्याच. एन टी सी जनरलची जागा दोनशे अडुसष्ट, N N T C female दोनशे त्रेपन्न पॉईंट पन्नास. पॉईंट मधले मी शब्द राहत असेल तुम्ही समजून घ्या. एन टी डीचा बघा जनरलचा कट ऑफ लागला दोनशे बहात्तर आणि फिमेलचा लागला दोनशे अठ्ठावन्न पॉईंट पन्नास. त्यानंतर ओबीसी ओबीसी दोनशे सदुसष्ट. आता ओबीसी दोनशे सदुसष्ट आहे आणि हा दोनशे शहात्तर आहे. ओबीसी आणि ओपन मध्ये फरक तुमच्या लक्षात येईल बघा, इथे शहात्तर आणि सदुसष्ट म्हणजे जवळपास नऊ मार्कांचा फरक पडलाय किंवा नऊ पॉईंट पन्नास मार्कांचा फरक पडलेला आहे. जनरली ओबीसी आणि ओपन जवळपासच लागतो, पण हा मोठा फरक तुम्हाला इथे लक्षात येतोय. त्यानंतर ओबीसी फिमेल बघा दोनशे एक्केचाळीस पॉईंट पन्नास आहे, हे आहे दोनशे साठ आहे. इथे सुद्धा जवळपास वीस मार्कांचा किंवा अठरा पॉईंट पन्नास मार्कांचा फरक तुमच्या लक्षात येईल. ओबीसी स्पोर्ट एकशे एकोणसाठ, खूप मोठा फरक आहे हा एकशे एकोणसाठ आहे हा आणि हा दोनशे पंचावन्न म्हणजे जवळपास शंभर मार्कांचा, जवळपास पंच्याण्णव मार्कांचा फरक दिसतोय तुम्हाला. E W S E W S general दोनशे एकाहत्तर पॉईंट पन्नास आहे आणि हा दोनशे शहात्तर आहे, यामध्ये फक्त पाचच मार्काचा फरक पडला, म्हणजे ओबीसी पेक्षा ईडब्ल्यू एस चा कट ऑफ हा जास्त लागलेला आहे. ईडब्ल्यू एस फिमेल बघितलं तर दोनशे एकावन्न पॉईंट पन्नास आहे, त्यामध्ये पण तुम्हाला फरक जाणवेल. दिव्यांग टाईप बी दोन एकशे पंच्याण्णव आहे, टाईप डी आणि ई एकशे सत्याऐंशी आहे आणि दोनशे सदुसष्ट हा ऑर्फनचा कट ऑफ लागला. आता तुम्हाला थोडंसं अनालिसिस करून देतो की यामध्ये बघा मी डायरेक्ट लिस्टकडे घेऊन जातो, Topper कोण कोण आहेत बघा. आता इथे जागा किती होत्या आणि किती भरल्या गेल्या. ओपन अनरिझर्वच्या जागा जर आपण बघितल्या तर ओपन अनरिझर्वच्या जागा होत्या एकवीस, ऍड नुसार किती जागा होत्या एकवीस, किती एलिजिबल झाले या एकवीसच्या अगेन्स्ट एकवीस झाले एलिजिबल, पण ओरिजिनल कॅटेगरी ओपन मधनं फक्त दोन, म्हणजे ऍड किती झाले मग इथे एकोणावीस स्टुडंट ऍड झाले. कुठून आले हे? इतर कॅटेगरीचे उमेदवार ओपन मधनं जातात, येस जातात. जनरलची जागा जे इतर कॅटेगरीचे जनरलचे विद्यार्थी ते ओपन मध्ये आलेले आहे, एकोणावीस जागा. ओरिजिनल कॅटेगरीच्या फक्त दोनच जागा भरल्या गेल्या. सेम फिमेलचे बघा, ओपन फिमेल जागा नऊ होत्या ऍडव्हर्टाईजनुसार भरल्या पण नऊच आहे, पण ओपन एकच महिला फक्त सिलेक्ट झाली आहे. इथे किती जागा ऍड झाल्या बाकीच्या कॅटेगरीच्या आठ फिमेल, बाकी कॅटेगरीच्या आठ फिमेल ह्या ओपनच्या फिमेल जागा घेऊन गेल्या, म्हणजे ओपनचे फक्त हे दोन आणि एक तीनच जागा भरल्या गेल्यात, लक्षात घ्या. त्यानंतर ओपन आणि जर स्पोर्टची जागा एक होती, एक भरली गेली आणि तो ओपनच्याच विद्यार्थ्यांनी भरली गेली. एस टीचं लक्षात घ्या, एस सी मध्ये सात जागा आहे, भरल्या पाचच आहे. आता दोन जागा कुठे गेल्या तर त्या दिव्यांगाला गेल्या, तुम्हाला दिसेल बघा खाली मी दिव्यांग तुम्हाला दाखवतो. एस सी मध्ये बघा, एस सी मध्ये तुम्हाला दिसतंय सात जागा आहे, पाच भरल्या, पाच ओरिजिनल कॅटेगरीच्या, ह्या दोन कुठे गेल्या तर ह्या दोन बघा इथे आल्यात, ह्या सात पैकी दोन इथे आल्यात, दिव्यांगाच्या ह्या दोन जागा भरल्या गेल्या बघा एस सी मधून. का? कारण एस सीचा दिव्यांगाचा उमेदवार जर त्याला जार मार्क जास्त असतील तर तो त्या कॅटेगरीतनं भरला गेला, एस सी कॅटेगरीतनं. एस सी फिमेल जर बघितलं तीन जागा प्रॉपर तीनच भरल्या गेल्या, म्हणजे ते एस सी फिमेलच्याच होत्या, त्यांनीच भरला गेला आहे. त्यानंतर एस टी कॅटेगरी बघा, एस टी कॅटेगरीमध्ये मी तुम्हाला समजून सांगतोय, एस टी कॅटेगरीच्या जागा होत्या सहा, सहा भरल्या, बरोबर सहा जनरलच्याच भरल्या. एस टी फिमेल दोन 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 दिसताय, डी टी एची एक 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 दिसतंय, एन टी बीची एक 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 दिसतंय, एन टी बी फिमेल एक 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 दिसतंय. आता राहिलंय S B C, S B C बघितलं आपल्याला जागा एक आहे, पण ती भरली गेली की एस बी सी या कॅटेगरीने ओरिजिनल नाही. या एस बी सी जनरल मधून फॉर्म एकाने भरला होता, ओरिजिनल ॲडव्हर्टाइजमेंट एक जागा आहे, पण ओरिजिनल एस बी सी नुसार भरला गेला की तो नाही. कोण भरला गेला मात्र एस बी सी फिमेल मधून ही कॅन्डिडेट भरली गेली बघा. म्हणजे फिमेल कॅन्डिडेट ही पहिले ओपन फिमेल मध्ये बसली नाही, एस बी सी फिमेल मध्ये जागा नव्हत्या, मग एस बी सी मेल मधनं किंवा जनरल मधून तिचं सिलेक्शन झालंय. एस बी सी दिव्यांगाच्या जागा त्या पण भरल्या गेल्या एक एक. आता इथे ही जी फिमेल आहे ही इथेच भरली गेली असं नाही, ही जागा गेली दिव्यांगांसाठी, हा दिव्यांग उमेदवार सिलेक्ट झाला, ती जागा तिकडे गेली, वर्ग झाली आणि ही महिला जी आहे ती ओपन महिलामधनं गेली असणार आहे. एन टी सी बघितलं आपण पाच जागा, पाच पैकी किती जागा भरल्या, पाच पैकी चारच जागा भरल्या गेल्या बघितले, पाच पैकी इथे चारच जागा भरल्या भरल्या गेल्या, पाच पैकी चार म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंटनुसार पाच जागा होत्या, रेकमेंड चार केलेत, एक कुठे गेलाय, बाकी भरला गेलाय दिव्यांगामधून, आणि तसे टोटल भरले दहा. आता हा प्रश्न पडतो की जागा तर पाचच आहे, मग ह्या एन टी सीच्या दहा जागा कशा भरल्या, कारण एन टी सीचे जनरलचे विद्यार्थ्यांना मार्क जास्त पडल्यामुळे हे विद्यार्थी गेले कुठे, ओपन मध्ये गेलेत, म्हणून तर जागा जास्त त्यांच्या एन टी सीच्या भरल्या गेल्या. जागा होत्या पाचच, रेकमेंड चार गेले, मग चार मधला एक कुठे गेला, तर हा एन टी सी दिव्यांग आहे बघा, इथे रेकमेंड केलेला हा एक विद्यार्थी इकडे आहे. बाकी एन टी सी फिमेल दोन जागा, दोन जागा, फिमेल सुद्धा तीन आल्यात, म्हणजे जागा तर दोनच, एन टी सी फिमेल तीन कशा, ह्या सुद्धा कुठे वर्ग झाल्या, ओपन मध्ये वर्ग झाल्या, ओपन फिमेल बंद गेला असेल. एन टी डी बघा कसा आहे, N T D, N T D थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय, एन टी डीच्या जागा मी तुम्हाला शो करतो इथे कशा मार्क पडले एन टी डीला, तर इथे बघा एन टी डी दोन कॅन्डिडेट ॲडव्हर्टाइजमेंट दोन जागा होत्या, दोन भरल्या गेल्या, कॅन्डिडेट काय तीन, म्हणजे इथून सुद्धा ओपन मधून एक कॅन्डिडेट गेलेला आहे. N T C N T D female एक एक एकच भरली गेली. ओबीसी बघा चौदा जागा आहे, चौदा रेकमेंड केल्या गेल्या, भरले वीस आहे, मग हे बाकीचे कुठे गेले, हे गेले ओपन मध्ये, सहा जागा कुठे गेल्या, ओपन मध्ये गेल्या असणार आहे. ओबीसी फिमेल बघा सहा जागा आहे, सहा पण भरल्या गेल्या, पण कॅन्डिडेट सात आहे, म्हणजे एक फिमेल गेली ओपन मधनं. ओबीसी स्पोर्ट एक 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 आहे. ईडब्ल्यू एस सहा जागा आहे, रेकमेंड पाच केल्या, भरल्या तशा अकरा, म्हणजे बाकीच्या कुठे गेल्यात मग, ह्या सुद्धा ओपन फिमेल मध्ये, ओपन जनरल मध्ये गेल्या. ईडब्ल्यू एस फिमेल बघा तीन तीन इथे आठ, ह्या सुद्धा कुठे गेल्या, ओपन फिमेल मध्ये. इथे सहा होत्या, पाचच भरल्या गेल्या, एक जागा कुठे गेली बघा ईडब्ल्यू एस ऑर्फनला. असे टोटल त्र्याण्णव जागा त्र्याण्णव जागा ॲडव्हर्टाइजमेंटनुसार आहे, त्र्याण्णव रेकमेंड केल्या आहे आणि ह्या त्र्याण्णव भरल्या गेल्या आहेत. अशा पद्धतीने खाली जर बघितलं आपण तर दिव्यांग टाईप बी चा एक होता, टाईप डी आणि ई चा तीन होता आणि ॲडव्हर्टाइजमेंटनुसार ऑर्फनला एक जागा देण्यात आली. अशा साधारणतः हा थोडक्यात अनालिसिस आपण बघितला. तर Topper कोण आहे महाराष्ट्रामधला, थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. Topper पहिला जो आहे तो आहे रोहित अहिरेकर. हा महाराष्ट्रातला ईडब्ल्यू एस कॅटेगरीचा Topper आलाय ओपन जनरल मधून. त्याला सगळ्यात जास्त मार्क ईडब्ल्यू एस जनरल मध्ये होता, तो ईडब्ल्यू एस जनरलचा होता, पण पहिले त्याला ओपन जनरल जागा भेटली कारण जास्त मार्क आहे. मग तो गेला ओपन मधनं दोनशे शहाण्णव पॉईंट पन्नास मार्काचा, जवळपास बघितलं तर पंच्याहत्तर समथिंग टक्क्याचा महाराष्ट्रात हायेस्ट आहे, सेव्हन्टी फाय पर्सेंटचा आहे. दुसरा ओपन फिमेल मधून फर्स्ट आलेली विद्यार्थिनी आहे टाकलीकर सुप्रिया सुभाष, अनरिझर्व मधून आली आहे, दोनशे शहाण्णव पॉईंट पन्नास मार्क आहे. ही कुठली आहे? ही ओपनची जागा आहे आणि ओपनच्याच मुलींनी भरली गेली. ओपन जनरल फिमेलची फर्स्ट महाराष्ट्रात मुलींमध्ये, महाराष्ट्रात मुलींमध्ये Topper कोण आहे तर ती आहे सुप्रिया, दोनशे शहाण्णव पॉईंट पन्नास. सेम मार्क आहे बघा, तुम्हाला दिसत आहे, सेम मार्क दिसतं तुम्हाला, पण ज्याचं वय जास्त असेल तो वरती गेला, रोहितचं वय जास्त असेल तो वरती गेला आणि ही खाली आली आहे. अशा पद्धतीने ओपन फिमेलची ही फर्स्ट रँक आहे महाराष्ट्रामधली. त्यानंतर हे सगळे तुम्हाला मार्क दिसतात बघा, एकदम जवळजवळ मार्क आहे. खाली जर आपण गेलो तर तुमच्या लक्षात येईल Topper जे आहे महाराष्ट्रामधले, जसं की इथे ईडब्ल्यू एस, ईडब्ल्यू एस मधला ईडब्ल्यू एस फिमेल Topper कोण ईडब्ल्यू एस मधून, म्हणजे ईडब्ल्यू एस प्रवर्गाची फिमेल जी ईडब्ल्यू एस जनरलचा का टॉपर, जनरलचा Topper कोण आहे हा दोनशे शहात्तर पॉईंट पन्नासचा तांबे विठ्ठल विनायक हा Topper ईडब्ल्यू एस जनरल मधून. त्यानंतर एन टी सी जनरल मधून Topper कोण आहे तर ते आहे कोराडकर आकाश, दोनशे पंच्याहत्तर पॉईंट पन्नास मार्क घेऊन एन टी सी जनरल मध्ये फर्स्ट आहे. त्यानंतर गुट्टे लक्ष्मण दिनकर राव एन टी डी मधून महाराष्ट्रामध्ये Topper आहे, दोनशे पंच्याहत्तर मार्क आहे. त्यानंतर विभूते व्यंकटेश ओबीसी मधून दोनशे चौऱ्याहत्तर मार्क घेऊन ओबीसी मधून Topper आहे, ओबीसी प्रवर्गातून महाराष्ट्रात एक नंबर आलेला आहे. त्यानंतर पुढे आपण बघितले तर मार्क आहे हा आहे ईडब्ल्यू एस ऑर्फनचा महाराष्ट्रात पहिला आला, ईडब्ल्यू एस ऑर्फनचा महाराष्ट्रात पहिला आलेला दोनशे सदुसष्ट मार्क आहे. कदम सागर उत्तम हा विद्यार्थी पहिला आलाय. एस सी जनरल मधून टॉपला जो आलाय तो आहे दाले धीरज, दोनशे सहासष्ट पॉईंट पन्नास मार्क घेऊन. डी टी जनरल मधून, डी टी ए जनरल मधून दोनशे चौसष्ट पॉईंट पन्नास मार्क घेऊन अदे पवन हे महाराष्ट्रात Topper आहे. आणि एन टी बी मध्ये, एन टी बी मध्ये जनरल मध्ये फर्स्ट आले ते मधुकर सुरेश, दोनशे बासष्ट मार्क घेऊन महाराष्ट्रामध्ये त्या प्रवर्गातनं ते Topper आहेत. त्यानंतर N T B female, N T B female मध्ये महाराष्ट्रात पहिली आली आहे ती आहे रत्न कला ज्ञानीराज मेश्राम, दोनशे एकोणसाठ पॉईंट पन्नास मार्क एन टी बी female आहे. एन टी सी फिमेल महाराष्ट्रात Topper दोनशे एकोणसाठ मार्क आहे. तांबडे तांबडे लीना. त्यानंतर एन टी डी फिमेल महाराष्ट्रात प्रथम आली आहे सानप प्रांजली एन दोनशे अठ्ठावन्न पॉईंट पन्नास. ओबीसी फिमेल दोनशे अठ्ठावन्न Topper आहे ठाकरे वैभव, ओबीसी फिमेल मधनं सॉरी ठाकरे वैभवी महाराष्ट्रात Topper आहे. ओपन स्पोर्ट मधून महाराष्ट्रात Topper दोनशे पॉईंट पन्नास मार्काचा आहे पाटील प्रतीक. त्यानंतर ईडब्ल्यू एस फिमेल मधून महाराष्ट्रात Topper आहे दोनशे चोपन्न पॉईंट पन्नास बुले स्नेहल. त्यानंतर एस टी जनरल मधून महाराष्ट्रात Topper आहे सिद्धाम पार्थ विनायक, एस टी जनरल मधून Topper आहेत. त्यानंतर एस सी फिमेल मधून Topper कोण आले बघा, एस सी फिमेल मधून नागदेवते एकता एस सी फिमेल मधून Topper दोनशे सत्तेचाळीस मार्क आहे. एस टी फिमेल मधून Topper आहे दोनशे वीस मार्काची बघा ढोले अलका सुनील Topper आहे दोनशे वीस ची महाराष्ट्रात. त्यानंतर पुढे आहे दिव्यांगामधून, दिव्यांगामधून Topper आहे गायकवाड स्नेहा, या आहेत एस सी फिमेलच्या एकशे पंच्याण्णव पॉईंट पन्नास दिव्यांगामध्ये फर्स्ट आहे. आणि ओबीसी स्पोर्ट मधला फर्स्ट कॅन्डिडेट आहे स्वामी सिद्धराम, यांना दोन एकशे एकोणसाठ मार्क आहेत. ते या मेरिट लिस्टमध्ये सगळ्यात शेवटचे पण विद्यार्थी आहेत. अशा पद्धतीने हा थोडक्यात रिझल्ट लागलेला आहे. दोन हजार चोवीस ची तयारी करत असताना ह्या रिझल्टचा उपयोग तुम्हाला होणार आहे, कारण मेन्समध्ये आपल्याला मार्क्स जे घ्यायचे पंच्याहत्तर टक्क्याचा हायेस्ट आहे आणि एकशे एकोणसाठ म्हणजे पंच्याहत्तर टक्क्याचा हायेस्ट येतोय आणि जवळपास साठ टक्क्याचा, सहा चौक चोवीस, सहा पन्नास एकशे साठ मार्क जरी पकडले तर साधारणतः चाळीस टक्क्याचा, चार चौक सोळा, चाळीस टक्क्याचा हा काय सगळ्यात शेवटचा विद्यार्थी आहे. पण तो समांतर आरक्षणाचा आहे, स्पोर्टचा आहे. पण तसं जर लक्षात घेतलं सगळ्यात शेवटचा जो विद्यार्थी तुमच्या इथे लक्षात येईल, जो आपण कट ऑफ बघितला तो ओपनचा एकशे दोनशे शहात्तर पर्यंतचा आहे. मग यानुसार आपल्याला मेन्सचा विचार करायचा, मेन्समध्ये साधारणतः हा स्कोर वाढत वाढत चाललाय. त्र्याण्णव जागा होत्या म्हणजे जवळपास दोनशे शहात्तर म्हणजे जवळपास हा कट ऑफ पंच्याहत्तरच्या आसपास टॉपरचा आहे आणि सत्तरच्या आसपास हा ओपनचा शा दोनशे शहात्तरचा आहे, म्हणजे साठ टक्केच्या आसपास आहे, साठ टक्क्याच्या आसपास, साठ एकोणसाठ टक्के एकोणसत्तरच्या आसपास आहे. मग यावरून आपल्याला पुढचा अभ्यास करताना काळजी घ्यायची, अभ्यास जोरात करायचा, जबरदस्त करायचा आहे, कारण मेरिट हे वाढत वाढत चाललंय. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. अजून तुमचे काही प्रश्न असतील, समांतर आरक्षण असेल किंवा Topper किंवा अभ्यासाबाबत तर आम्हालाही कळवा. इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेस पण आपण चालू केली. अर्जुन थ्री पॉईंट झिरोची बॅच सोळा फेब्रुवारीपासून चालू होते बघा. ॲड ह्या महिन्यात येणारच आहे, चांगली ॲड असणार आहे. तुम्ही तयारी करत असाल तर आमच्या टीमसोबत तयारी करा. मी पूर्ण तुम्हाला मेंटॉरिंग करायला तयार आहे. माझ्या अंडरच ही बॅच चालते, प्रॉपर अनालिसिस करूनच तुम्हाला हे सगळं शिकवलं जातंय. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. बारा महिन्याची व्हॅलिडिटी आहे. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती नक्की कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचे उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.